नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अवघ्या 5-6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवलेल्या महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं मार खावा लागलाय, जी धुळधाण झाली, त्यातून महाविकास आघाडीचे नेते आणि विशेषतः शरद पवार, उद्धव ठाकरे हे अद्यापही सावरल्याचं चित्र दिसत नाहीये. महाराष्ट्र विधानसभेचे निवडणूक निकाल लागून जवळपास 15 दिवसांचा कालावधी उलटलेला आहे. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांनी हाती घेतली आहेत आणि राज्यकारभार देखील सुरू झाला आहे. पण अजूनही महाविकास आघाडीला त्यांचा पराभव हा डायजेस्ट होऊ शकलेला नाही, तो पचतच नाहीये. कारण 6 महिन्यात नेमकं असं काय झालं की महाराष्ट्रानं अगदी विपरीत 360 डिग्री उलटा कौल दिला, यावर आता मंथन सुरू आहे. EVM बद्दल शंका घेतली जाते, पण जे लोक संजय राऊत सारखे किंवा इतर काही जे वाचाळवीर आहेत ते जे EVM बद्दल शंका घेत आहेत त्यांना लोकसभा निवडणुकीत जेव्हा 48 पैकी 31 जागा निवडून आल्या तेव्हा EVM बद्दल संशय आला नाही. भारतीय जनता पक्ष संपूर्ण देशात 240 वर थांबला तेव्हा EVM वर संशय आला नाही. मात्र एखाद्या महाराष्ट्रासारख्या राज्यात उलथापालथ झाल्यानंतर खापर कुणाच्या माथ्यावर फोडायचं म्हणून EVMच्या नावानं खापर फोडलं जात आहे. पण बारकाईनं जर का अभ्यास केला तर देवेंद्र फडणवीस यांच्या या सगळ्या लँडस्लाईड विक्ट्रीमध्ये 4 ते 5 प्रमुख महत्त्वाची कारणं आहेत ज्याच्याकडं दुर्लक्षून महाविकास आघाडीला जमणार नाही. कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत किंवा महापालिकेच्या आणि इतरही निवडणुकांमध्ये हाच पॅटर्न राहण्याची शक्यता आज तरी व्यक्त केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं आणि प्रमुख कारण म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जाणीवपूर्वक महाराष्ट्रात आल्यानंतर दिलेला एक नारा, तो नारा होता बटेंगे तो कटेंगे. सुरुवातीला महाविकास आघाडीच्या लोकांना बटेंगे तो कटेंगे याचा अर्थच कळला नाही. त्यांना सरळ सरळ असं वाटलं की हिंदू मुस्लिम असं मतांचं ध्रुवीकरण करण्याचा भाजपचा डाव आहे आणि त्यामुळं त्यांनी मुस्लिम समाजाची मतं आपल्या बाजूनं कशी वळतील यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले आणि भाजपच्या प्लॅनमध्ये महाविकास आघाडीचे नेते अलगदपणे अडकले. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. महाविकास आघाडीच्या उद्धव ठाकरे यांच्यापासून ते नाना पटोले आणि शरद पवारांपर्यंत सगळ्यांनी मुस्लिम समाजाचं तुष्टीकरण करण्याच्या हेतूनं सभा संमेलनं भरवायला सुरुवात केली आणि त्याचाच एक प्रयोग होता तो म्हणजे सज्जाद नोमानी यांनी थेट महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये घेतलेला इंटरेस्ट. आणखी एक दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे मनोज जरांगे पाटील हे गेल्या 1.5 वर्षापासून अंतरवली सराटीच्या सारख्या गावातून संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढतायत, समाजकारण ढवळून काढतायत, त्या मनोज जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्याला मुख्यमंत्रीपदाची खुर्ची ही महाविकास आघाडीकडे खेचून घेता येईल का, असा जो पवारांचा डाव होता तो डाव सज्जाद नोमानी आणि राजरत्न आंबेडकर यांच्या एंट्रीने पूर्णपणे धुळीस मिळाला. हे तिघजण एकत्र आलेले आहेत आणि हे सगळे हिंदुद्वेष्टे आहेत किंवा मराठा, मुस्लिम आणि दलित हे जर का कॉम्बिनेशन झालं तर सगळा ओबीसी खतरेमध्ये येईल आणि त्यामुळंच बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है हा नारा भारतीय जनता पक्षाचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आणि त्या पाठीमागील जे काही गणित होतं ते लोकांपर्यंत थेट पोहोचवण्यात भारतीय जनता पक्ष आणि महायुती सक्सेस झाली. एक है तो सेफ है याचा अर्थ हा होता की लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम आणि मराठा, दलित या तिघांचं कॉम्बिनेशन झालं आणि तिघांनी मिळून भारतीय जनता पक्ष किंवा महायुती किंवा नरेंद्र मोदी सरकारला धक्का देण्याचा एक प्रयोग करून पाहिला. आता जर का आपल्याला हे सगळं आक्रमण रोखायचं असेल, सज्जाद नोमानींसारख्या विखारी प्रचार करणाऱ्या किंवा विखारी शब्द बोलणाऱ्या लोकांना जर का आपल्याला तातडीनं पायबंद घालायचा असेल, एकंदरच हे जे काही मायक्रो मायनॉरिटी ओबीसी यांच्या हक्कावर गदा आणणारं जे काही आक्रमण होणार आहे त्याची भीती किंवा त्याची जी काही संकल्पना आहे किंवा त्यानंतर होणारे जे परिणाम आहेत याचं सगळं एकत्रित माइंडसेट हा ओबीसीपर्यंत पोहोचवण्यात भाजप आणि महायुतीला सक्सेस मिळालं आणि त्याचाच परिणाम असा झाला की ही लँडस्लाईड विक्टरी मिळाली. आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की ज्या मराठवाड्यात मराठा आरक्षणाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अत्यंत अश्लाघ्य भाषा वापरली, देवेंद्र फडणवीस यांचा सुपडा साफ करण्याची भाषा वापरली, भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांना सत्तेतून खाली खेचण्यासाठी गरज पडली तर महाविकास आघाडीला मदत केली जाईल अशी जी भूमिका मांडली होती, त्याच मराठवाड्यात भाजप आणि महायुतीनं उमेदवार देतानाच असा एक प्रयोग केला की ज्या मतदारसंघामध्ये 20 ते 25% मराठा मतांच्या जीवावर किंवा मराठा मतांवर ओबीसी किंवा इतर समाजातील भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येऊ शकतो त्या जागा भाजपनं घेतल्या आणि इतर जागा या शिंदेंच्या शिवसेनेला दिल्या. अजित पवार यांच्याकडे देखील तगडे मराठा उमेदवार हे पश्चिम महाराष्ट्र आणि पुण्यामध्ये होते, पण मराठवाड्यात त्यांना सुद्धा फार काही हाती लागण्याची शक्यता नाही असं गृहीत धरून भाजपनं हा सगळा प्लॅन केला होता. याचा व्हायचा तो परिणाम झाला. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण या भागामध्ये महायुतीला खूप मोठं यश मिळालं. आजही या सगळ्या यशाच्या पाठीमागं नेमकी गणित काय असं जेव्हा चर्चा केली जाते तेव्हा एक सगळ्यात महत्त्वाचा यातला जो दुवा आहे किंवा या विजयापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हेच आहे की OBC micro minority यांना एकत्रित करण्यात, म्हणजे हा प्रयोग आजपर्यंत झाला नव्हता का, तर यापूर्वी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असताना त्यांनी माधवमचा प्रयोग केला होता, माळी धनगर वंजारी एकत्र केले होते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाजपला यश आलं होतं. पण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवताना फडणवीसांनी अगदी साळी, कोळी, तेली, तांबोळी, अंजारी, पिंजारी या सगळ्यांना एकत्रित करत त्यांच्यापर्यंत अगदी थेट पोहोचत या सगळ्या छोट्या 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 जे समूह आहेत, जातीचे जे समूह आहेत त्यांना विश्वासात घेत महायुतीनं आपल्या विजयाची पताका किंवा आपल्या विजयाची गुढी उभारण्याचा संकल्प केला होता आणि त्याला एक परफेक्ट असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नेटवर्क, भारतीय जनता पक्षाची एक केडर बेस असलेली कार्यकर्त्यांची फळी ही देखील कामाला लागलेली होती. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान यासारख्या भाजप प्रशासित राज्यामधील भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक जी टीम होती ती जवळपास 90,000 कार्यकर्त्यांची फळी ही महाराष्ट्रामध्ये निवडणुकीपूर्वी महिना दोन महिने अगोदरपासून कार्यरत झालेली होती. ही एक प्रकारची RSSची स्लीपर सेल होती किंवा RSSना अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षासाठी जो एक प्लॅन आखला होता त्या प्लॅनचा ते एक भाग होते. हे सगळे RSS किंवा भाजपशी रिलेटेड असलेलेच कार्यकर्ते होते. याचा उल्लेख पंकजा मुंडे यांनी एका भाषणामध्ये देखील केला होता की बाहेरून महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी आणि यंत्रणा सांभाळण्यासाठी लोकांना बोलावण्यात आलेले आहे. आणि तो जो प्रयोग होता जो फडणवीसांनी केला की बाहेरचे जे रूट बेस लेवलवर काम करणारे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे काही इनपुट्स त्यांच्यापर्यंत पोहोचत होते, कुठल्या मतदारसंघामध्ये काय प्रश्न आहेत, कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला जाती समूह नाराज आहे, कुठला उमेदवार दिला तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने ॲक्शन रिॲक्शन होऊ शकते, या सगळ्या गोष्टींचा अतिशय बारकाईनं अभ्यास केला गेला आणि तो अभ्यास एवढा परफेक्ट होता की महायुती डिस्टिंक्शनमध्ये आली आणि महाविकास आघाडीला पास होता होता नाकी नऊ आले. आजही महाविकास आघाडीचे सगळेच नेते हे मान्य करायला तयार नाहीत की हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या अभ्यासाचा विजय आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं बारकाईनं नियोजन केलं, प्रत्येक मतदारसंघामध्ये ग्राउंड लेवलवर जाऊन, अगदी वाडी वस्ती तांड्यावर जाऊन महायुती सरकार किंवा केंद्र सरकार यांच्या ज्या योजना आहेत, मग त्यामध्ये लाडली बहीण असेल, लाडका भाऊ असेल किंवा लाडका शेतकरी असेल, युवा प्रशिक्षण असेल, यासारख्या ज्या योजना आहेत आणि त्या योजनांमुळं किती तरुणांना, किती महिलांना, किती शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे, हे जे लोकांच्या मनावर बिंबवण्याचं काम झालं त्याचा देखील परिणाम हा महायुतीच्या विजयामध्ये दिसून येतो. हे सगळं ओळखण्यासाठी किंवा ही कशा पद्धतीनं मायक्रो प्लॅनिंग केली गेली हे अभ्यास करण्यासाठी महाविकास आघाडीकडं पुढची 5 वर्ष आहेत. त्यांनी यावर अगदी बारकाईनं अभ्यास करावा आणि याच्याशी काउंटर असलेली एखादी रणनीती जर का त्यांच्याकडे असेल तरच त्यांनी 2029च्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीपर्यंत तयारी करावी. तोपर्यंत त्यांना महायुतीच्या या महाविजयाचं नेमकं गणित काय आहे हे अभ्यास करण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे, हे मात्र नक्की आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.